नागपूरमध्ये एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्याच ओळखीच्या मुलानं आणि त्याच्या दोन मित्रांनी नको ते कृत्य केलं. या प्रकरणातील मुख्य आरोपी हा स्वतः अल्पवयीन असून तो 12वीचा विद्यार्थी आहे. पीडित मुलगी ही मुख्य आरोपीच्या बहिणीची मैत्रीण होती. याच ओळखीचा फायदा घेत आरोपीनं तिला अनेकदा भेटण्यासाठी बोलावलं होतं, मात्र पीडितेनं त्याला वारंवार नकार दिला. असे असतानाही आरोपीनं तिला मेसेज करणं सुरूच ठेवलं. अखेर 4 फेब्रुवारी रोजी आरोपीनं पीडितेशी संवाद साधून तिला आपल्या घरी बोलावलं. पीडित मुलगी जेव्हा आरोपीच्या घरी पोहोचली तेव्हा तिथं आरोपी आणि त्याचे दोन मित्र आधीच उपस्थित होते. मुख्य आरोपीनं मुलीला एका खोलीत नेलं आणि नको तो प्रकार घडला. धक्कादायक बाब म्हणजे हे कृत्य करत असताना बाहेर असलेल्या त्याच्या दोन मित्रांनी या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत इतर दोन आरोपींनीही नको ते कृत्य केलं. या घटनेनंतर आरोपींनी पुन्हा एकदा पीडितेला तो व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि तिला पुन्हा भेटायला बोलावलं. मात्र या जाचाला कंटाळून आणि प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत असलेल्या पीडितेनं अखेर धाडस दाखवून आपल्या कुटुंबाला आपबीती सांगितली. त्यानंतर नंदनवन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं तीनही आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेचे पडसाद आरोपींच्या कुटुंबावरही उमटले. मुख्य आरोपी हा 12वीचा विद्यार्थी असून मंगळवारी त्याचा पहिला पेपर होता. मात्र पोलीस कोठडीत असल्यानं त्याला परीक्षा देता आली नाही. आपल्या मुलानं अशा प्रकारचं घृणास्पद कृत्य केल्याचं समजताच आरोपीच्या वडिलांना धक्का बसला असून त्यांना हृदयविकाराचा झटका आलाय.